ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व सण उत्सव होत असताना आदिशक्तीची उपासना करण्यासाठी असलेला नवरात्र उत्सव देखील कोरोना विषाणूच्या सावटाखाली आल्याने भगूरच्या प्राचीन रेणुका माता मंदिरात होणारा यात्रोत्सव रद्द झाला आहे. याबाबत देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रेणुका देवी मंदिर पुजारी यांची बैठक पार पडली. गर्दी होऊ नये म्हणून येथे होणारा यात्रोत्सव रद्द करण्यात आला आहे. नवरात्र उत्सवाबरोबरच कोजागिरी पौर्णिमासारखे उत्सव येथे मोठ्या भक्तिभावाने साजरे करण्यात येतात. मात्र यावर्षी राज्य सरकारने दिलेल्या आदेशामुळे जागोजागी 10 दिवस चालणारा यात्रा होणार नसल्याचे निर्देश राज्य शासनाने यापूर्वीच दिले आहे. मंदिराचे मात्र धार्मिक पूजाविधी पार पडणार आहे. याशिवाय भाविकांना देवी दर्शनाचा लाभ घेण्याकरता फेसबुकच्या माध्यमातून ऑनलाईन दर्शनाची सुविधा उपलब्ध होणार आहे. नाशिक स्टार न्यूजसाठी भास्कर साळवे, भगूर.